भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना. देखो ये नाता निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे. ये दिन ये त्योहार खुशी का, पावन जैसे नीर नदी का. भाई के उजले माथे पे बहन लगाए मंगल टीका, झूमे ये सावन सुहाना सुहाना, भैया मेरे भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे.
निसर्ग केअर सेंटरमध्ये जिव्हाळ्याची जोपासना, वयोवृद्धांचे सामूहिक रक्षाबंधन. नाशिक पांडव लेण्याच्या पायथ्याशी असणाऱ्या निसर्ग केअर सेंटरमध्ये वयोवृद्ध व मानसिक रुग्ण यांचा मायेने सांभाळ करत असतानाच रक्षाबंधनसारख्या पवित्र सणाच्या पार्श्वभूमीवर निसर्ग केअर सेंटरचे संचालक अमोल गायकवाड, सविता गायकवाड यांच्या माध्यमातून याच ठिकाणी सेवा घेत असलेल्या वयोवृद्ध आजींनी व या ठिकाणी काम करणाऱ्या महिलांनी गेल्या किती दिवसांपासून या ठिकाणी सेवा घेत असलेल्या आजोबांना व स्टाफमध्ये काम करणाऱ्या पुरुषांना राख्या बांधून बहीण भावाच्या पवित्र नात्याला जोपासत आनंदोत्सव साजरा केला. सर्व पुरुषांना निसर्ग केअर सेंटरच्या वतीने टॉवेल टोपी देऊन आदर सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून राजमुद्रा फाउंडेशनचे संस्थापक, भाजप पक्षाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते बाळकृष्ण सिरसाट यांनी उपस्थित सर्व ज्येष्ठ आजी आजोबांचे शुभ आशीर्वाद घेतले. तसेच निसर्ग केअर सेंटरच्या माध्यमातून वृद्धांची होणारी सेवा याबद्दल प्रसारमाध्यमांसमोर आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी निसर्ग केअर सेंटरच्या माध्यमामधून वृद्ध आश्रमामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहे, ज्येष्ठ महिला आहे, यांच्यासोबत रक्षाबंधनाचा कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. या कार्यक्रमासाठी परिसरातील बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित होते आणि निसर्ग केअर सेंटरच्या माध्यमामधून सर्वच उत्सव मोठ्या उत्सवात साजरे केले जातात. या ठिकाणी प्रत्येक वृद्ध जो या या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं आहे त्यांना असं कधीही जाणवत नाही की आपण आपल्या घरच्यांपासून दूर आहोत. आपल्या अतिशय घरा घराप्रमाणेच मुलाप्रमाणेच प्रेम देणारे या सेंटरचे संचालक अमोल भाऊ गायकवाड असतील, आमच्या सविताताई गायकवाड या अतिशय अंतकरणापासून प्रेमाने प्रत्येक वृद्ध माणसाला प्रेम जिव्हाळा देऊन आणि त्यांची व्यवस्थित काळजी घेऊन या ठिकाणी त्यांचं संगोपन केलं जातं. त्यामुळे त्यांच्याकडे ॲडमिशन देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि याचा तेच त्याच माध्यमामधून हे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेतले गेले. आज या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता. अतिशय सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावरती एक वेगळं हसू होतं, एक त्यांना आनंद वाटत होता की कारण की आपण घरापासून जरी दूर आहोत पण याही ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे. त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी निसर्ग केअरचे संचालकांचेही आभार व्यक्त करतो आणि सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अ, सविता अमोल गायकवाड, अ, निसर्ग केअर सेंटरचे संचालक अ, श्री अमोल गोपाळ गायकवाड. अ, आम्ही इथे अ, सर्व महिलांनी इथे जेवढे अ, वृद्ध वयोवृद्ध पुरुष राहतात सर्वांनी मिळून स त्यांचं सर्वांनी मिळून सार्वजनिक रक्षाबंधन साजरे केले आहे. सगळ्यांनी त्यांना राख्या बांधून व पुरुषांनी महिलांना अ, त्यांच्या प्रतीने अ, एक गिफ्ट देऊन आम्ही हा अ, रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.